नमस्कार, मी आशिष मगर. स्वागत आहे तुमचं ATM guru या यूट्यूब चॅनलवर. आणि आत्ता आपल्याला एक महत्त्वाच्या विषयावर बोलायचा विषय असा आहे की पुन्हा एकदा भिडे गुरुजीचे किडे जे आहेत ते वळवळ केलेले आहेत त्यांनी. तर विषय असा आहे मित्रांनो, तुम्हाला एक सोपा प्रश्न विचारतो, आजची तारीख किती आहे सांगा. तुम्हाला सांगता आली लगेच? आता मी तुम्हाला विचारलं समजा आजची तिथी काय आहे सांगा, तर तुम्हाला आजची तिथी सांगता येईल का? सांगता येणार नाही. म्हणजे या महाराष्ट्रातल्या नव्हे तर भारतातल्या 100 पैकी एक दोन, म्हणजे 100 पैकी मी तर म्हणतो सगळ्या एकूण लोकसंख्येपैकी जरी 2-4 लोक काढले तर कोणाला तिथी सांगता येणार नाही. जे पंचांग घेऊन बसतात आणि ज्यांना माहिती आहे कोणत्या तिथीला काय करायचं, शुभ काळ कोणता आणि अशुभ काळ कोणता, त्या पंचांगवाल्याशिवाय दुसऱ्या कोणाला तिथी सांगता येणार नाही. अशी परिस्थिती आहे. कारण आपल्या जन्मापासून मृत्यूपर्यंत आपलं सगळं तारखेवार चालू आहे. शासनाचे परिपत्रक तारखेवार, शासना शाळेंचे परिपत्रक तारखेवार, तुमचे जन्मदिवस म्हणजे मृत्यू दिनांक, सगळ्या सगळ्या गोष्टी तारखेवार चालू आहेत. आणि नुसत्या भारताच्याच नव्हे तर अख्ख्या जगाच्या त्याच तारखेवार चालू आहेत. तरीसुद्धा आपले bhide guruji, भिडे उर्फ मनोहर कुलकर्णी, ज्यांना स्वतःचं नाव बदललं, बापासहित बदललं की नाही आपल्याला माहीत नाही, पण ज्यांनी स्वतःचं नाव बदललं त्या माणसानं पुन्हा एकदा नवीन घात घातलाय. कशाचा? तर म्हणा आता 6 जून हा शिवराज्याभिषेक दिन साजरा करायचा नाही, त्याचा नायनाट झाला पाहिजे आणि ते तिथीनुसार करायचं. मला सांगा, जर भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या 100% लोकांना तिथी माहीत नसतील, 2-4 पंचांगवाले सोडून, तर मला सांगा छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक दिन तिथीनुसार कोणाला लक्षात राहील? तो कसा कळेल? लोकांपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य कसं जाईल? लोकांपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवराज्याभिषेक का करून घेतला? त्याला कोणकोणत्या दलिंदर लोकांनी विरोध केला? ते विरोध करणारे कोण आहेत? तीच पिलावळ आज सुद्धा तेच काम करते छत्रपती शिवाजी महाराजांच्या बदनामीचं, आणि त्यांचाच एक दलाल म्हणून हा bhide guruji काम करतोय. आणि म्हणून त्यांना असं म्हटलंय की 6 जूनला हा राज्याभिषेक दिन साजरा करायचा नाही, हे संपलं पाहिजे. म्हणजे नेमका आहेस कोण बाबा तू? हा, म्हणजे एक म्हणजे मानसिक रोगी असलेला व्यक्ती जो वेगवेगळ्या बाबतीत वेगवेगळ्या स्टेटमेंट देतो, तो म्हणतो आंबे खाल्ल्यानं मुलगा होतो, त्याची मानसिक स्थिती तपासली पाहिजे. आणि या शासनानं किंवा इथल्या सगळ्या लोकांना सुद्धा, त्याचे जे अनुयायी आहेत, त्याचे जे भक्त आहेत, त्यांनी सुद्धा तपासलं पाहिजे की आंबे खाल्ल्यानं लेकरं होत असतील तर तुम्ही बायका करू नका, बिना लग्नाचे राहणार. bhide guruji म्हणतात आंबे खाल्ल्यानं लेकरं होतात, है ना? जमल का तसं? नाही जमणार. आंबे खाल्ल्यानं लेकरं होतात म्हणणारी ही जी महान व्यक्ती आहे, थोर व्यक्ती आहे, त्याच व्यक्तीचं पुन्हा एकदा स्टेटमेंट आहे की 6 जूनला शिवराज्याभिषेक साजरा करायचा नाही, तिथीनुसार करायचा. माझं असं म्हणणं आहे की तुमच्या लेकराबाळाचं ते तर काय नाहीच, तुम्हाला ते तर असू द्या, तुमचा तर सगळा कार्यक्रम अस्ताव्यस्त आहे, है ना? तर सगळ्या ह्या ज्या गोष्टी आहेत, तर तुम्ही सांगितलं का बाबा देशाचा पंतप्रधान जे आहेत आपल्या माननीय नरेंद्रजी मोदी, ते सुद्धा त्याचा वाढदिवस कशानुसार करतात? तारखेनुसार करतात.
राज्याचे मुख्यमंत्री तारखेनुसार करतात, राज्यातले सगळीच लोक तारखेनुसार. अहो एवढंच नाही bhide guruji, तुमचे जे भक्त किंवा अनुयायी आहेत ना ते सुद्धा त्यांचा जन्मदिवस तारखेनुसारच करतात आणि स्टेटसला लावू लावू हिंडतात. कोणाला श्रद्धांजली द्यायची असली, पुण्यतिथी असेल तर तारखेनुसारच करतात. लोकमान्य टिळकांची जन्मतिथी तारखेनुसारच, सगळ्या गोष्टी तारखेनुसार. फक्त तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज म्हणलं की त्याच्या जन्मतिथीचा घोळ घालायचा असतो, त्यांच्या शिवराज्याभिषेक दिनाचाही घोळ घालायचा असतो. तुम्ही नेमके घोळ घालण्यासाठी धोत्राचा घोळ घालून तयार असता, हे की नाही, खोळ घोसून. तर तुम्ही ही दलाली सोडा, जरा माणसासारखं वागा. देवानं तुम्हाला आयुष्य दिलंय, त्याचं लोकांचं भलं करण्यासाठी तुमचं आयुष्य घाला. उगाच्या उगाच छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची बदनामी करण्यात घालू नका. म्हणजे तुम्हाला ह्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे. आता परत पुन्हा म्हणताय की तुम्ही शिवराज्याभिषेक दिन साजरा करायचा नाही, पुन्हा म्हणताय की वाघ्या तिथंच ठेवा. म्हणजे काय तुमचं काय चालू काय नेमकं, तुम्हाला काय दर्शवायचं आहे याच्यातून? त्यांच्या अनुयायांनी सुद्धा लक्षात घ्यावं. ज्या कोणाला समजा या गोष्टीचा शिवराज्याभिषेक दिन 6 जूनला साजरा न करता तिथीनुसार साजरा करावा असं ज्या लोकांना वाटतं त्यांनी आपला मेंदू तपासा आणि स्वतःची जन्मतारीख एकदा फक्त सांगून पहा तुमच्या तिथीमध्ये तुम्हाला सांगता येईल का ते. हे असले नीच दलिंदर मनोवृत्ती प्रवृत्ती आहेत ना, ह्या सगळ्या बहुजनांच्या सर्व राष्ट्रपुरुषांची बदनामी करायला आलेल्या आहेत. ह्या सगळ्या छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजीराजे असतील, यांचा विसर लोकांना पडावा. केवळ यांचाच विसर पडू नये तर यांना ज्यांनी ज्यांनी छळलंय, ज्यांनी ज्यांनी यांना त्रास दिलाय, जी लोक यांना त्रास देणारी अजूनही जिवंत आहेत ती सुद्धा ते त्रास दिलेलं विसरून जावं आपण, या हिशोबाने यांचा कार्यक्रम चालू आहे. म्हणजे शिवराज्याभिषेक दिन साजरा होणार नाही, मग त्याला विरोध करणारे कोण आहेत ते कळणार नाही, आणि मग त्यांच्या पिलावळी आज काय करतायत ते कळणार नाही. असा सगळा एकंदरीत सावळा गोंधळ चालू आहे. म्हणून भिडेला माझं स्पष्टपणे म्हणणं आहे की तुझी अक्कल जी आहे ना ती स्वतःपुरती वापर, स्वतःच्या कामापुरती वापर. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्याही प्रकारची तिथी पंचांग काही न पाहता, अमावस्या पौर्णिमा न पाहता स्वराज्याची निर्मिती केली, छत्रपती संभाजीराजांनी या स्वराज्यासाठी स्वतःचं बलिदान दिलं, त्या बलिदानाच्या नावाखाली तुम्ही लोकांना कर्मकांडात गुंतवतात. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आयुष्यभर कर्मकांड केलं नाही, ज्या संभाजीराजांनी कर्मकांड पाळलं नाही केलं नाही, त्यांच्या नावावर तुम्ही लोकांना बलिदान मास पाळा आणि पायात चपली घालू नका. त्यांना चार गोष्टी अभ्यासाच्या सांगा ना, असा अभ्यास करा, असं पुढे जा, असं कलेक्टर व्हा, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, कॉलेजला जा, चप्पल घालू नका, बूट घालू नका, हे करू नका. अरे हे काय धंदे लावले तुम्ही कर्मकांडाचे? हा, सांगायचं तर चांगलं सांगा ना. म्हणजे त्या शरद पोंक्षे सारख्याची मुलगी पायलट होती तिकडं, इकडं गप्पा हाणू हाणू हिंदुत्वाच्या, है ना. तुमचे सगळे ते तिकडे अमेरिके फिमेरिकेत जाते, शिकते चांगलं, आणि तुम्ही यायला सांगा चप्पल पाळू नका, उपास धरा, महिनाभर उपाशी राहा. अरे काय चालवलंय तुम्ही या महाराष्ट्रामध्ये, विज्ञानवादी महाराष्ट्रामध्ये या सगळ्या काय थोतांड घेऊन बसलात? आणि काय लोक आहेत आपले त्या मूर्खासारख्या लोकांच्या मागे लागतात. मूर्खाचे अनुयायी मूर्ख असतात एवढं तरी कळलं पाहिजे. ज्या लोकांना स्वतःची जन्मतारीख तिथीनुसार सांगता येत नाही असे दीडशहाणे आता काय म्हणतील या भिडेंचं ऐकून, कारण यांना भिडेची चाटायची सवयच लागलेली आहे, तर हे भिडेंचं ऐकून काय म्हणतील माहिती आहे का की नाही नाही भिडे गुरुजीचं एकदम बरोबर आहे आणि ते जे म्हणायलेत की आता तिथीनुसारच शिव राज्याभिषेक सोहळा व्हावा तर हेच खरं आहे. तर सुधरा, अजूनही वेळ गेली नाही. म्हणजे अशा फालतू गोष्टीमध्ये पडण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या घरची काळजी घ्या. अशा लोकांच्या नादाला लागण्यापेक्षा मी सगळ्या तरुणांना विनंती करतो, जे जे भिडे गुरुजीच्या नादाला लागले, स्वतःला धारकरी म्हणून घ्यायलेत, बाळांनो तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्यासोबत तिथं जितके लोक असतील ना ते सगळे बहुजनांचे आहेत. तुम्ही विचार करा परत, तुम्हाला जी लोक सांगतात ना इकडे या म्हणून, त्या लोकांची लेकरं मस्तपैकी इंजिनिअरिंग, डॉक्टर, मोठमोठे बिझनेस, फॉरेन, हे ते सगळं करत आहेत ते, आणि तुम्ही मात्र विनाकारण गरज नसताना आपल्या कुटुंबाचं स्वप्न पूर्ण न करता, आपल्या स्वतःचं भविष्य पूर्ण भविष्याचा विचार न करता अशा कोणाच्या तरी नादाला लागताय. म्हणून याच्यातून बाहेर पडा. तुमच्या घरच्यांना, तुमच्या सगळ्यांना आयुष्यात भविष्यात काहीतरी चांगलं मिळावं यासाठी प्रयत्न करा. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करा, व्यवसायात असाल तर त्या व्यवसायाला वेळ द्या. ह्या सगळ्या गोष्टी करून तुमच्या कुटुंबाची उन्नती करा. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचं बलिदान का दिले माहिती आहे का, की या महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला स्वाभिमानानं जगता यावं आणि त्याच्याकडे त्याचं उपजीविकेचं स्वतःचं साधन असावं, त्यांना मान सन्मानानं जगावं आणि त्यांना आर्थिक सुबत्ता मिळावी यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रयत्न केले. त्यांचे प्रयत्न, त्यांचे विचार तुम्ही अशा कोणाच्याही नादाला लागून धुळीस मिसळू नका. शिवाजी महाराजांच्या विचाराप्रमाणे तुम्ही स्वतःला काहीतरी कर्तबगार बनवण्यासाठी म्हणून चांगल्या कामाला लागा, चांगला अभ्यास करा. तुमच्या घरात जी लेकरं आहेत त्यांच्याकडे लक्ष द्या. तिसरी, चौथी, पाचवी, सहावी यांच्याकडे लक्ष द्या. 2 तास 1 तास त्यांच्यासोबत बसा, त्यांचा अभ्यास घ्या, त्यांच्या अभ्यासातल्या अडचणी समजून घ्या. 24 घंटे मोबाईलवर या अशा हिंदुत्ववादाच्या आणि कट्टर हिंदू मुस्लिम अशा गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी पाहून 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 तुमचंही डोकं खराब करून घेऊ नका आणि मुलांवर सुद्धा चुकीच्या पद्धतीनं संस्कार करू नका. ते सुद्धा असंच मोबाईलच्या नादी लागतील, ते सुद्धा अशाच कोणत्या तरी दुसऱ्या गोष्टीच्या नादी लागतील, त्यांच्यात सुद्धा अशाच काहीतरी गोष्टी घुसतील की आपण हे पाळलं पाहिजे, ते पाळलं पाहिजे, कर्मकांड केलं पाहिजे. मग शेवटी ते येतील नशीबवादावर की माझ्या नशिबातच नव्हती नोकरी म्हणून मला आलं नाही, मला देवानी हुशारच बनवलं नाही किंवा माझ्या नशिबातच चांगलं नाही. या इथपर्यंतच्या खालच्या मानसिकतेला स्वतःच्या लेकराबाळांना घेऊन जाऊ नका. त्यांच्यासाठी चांगलं काम करा, तुम्ही स्वतः चांगला अभ्यास करा. घराचं, घरादाराचं प्रगतीचं लक्षण काय आहे तर शिक्षण आहे, म्हणून शिक्षणाकडे लक्ष द्या. ज्या घरात शिक्षणाला महत्त्व दिलं जातं तिथली लेकरं कधीही उपाशी मरत नाही, तिथली लेकरं स्वाभिमानानं जगतील आणि स्वतःच्या पायावर उभे राहतील. याच्यामध्ये सुद्धा आपला काहीतरी समाजाला फायदा व्हावा, केवळ बोलून भागत नाही तर काहीतरी आपण केलं पाहिजे. म्हणून आपण सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट करतो, शिक्षण हा म्हणजे पैसा हा शिक्षणातला अडथळा ठरू नये म्हणून आपण सुद्धा एक छोटासा प्रयत्न करतोय. आपलं ATM guru education नावाचं प्ले स्टोअरला ॲप आहे. या ॲपमध्ये तिसरी, चौथी, पाचवीच्या मुलांसाठी नवोदय आणि स्कॉलरशिपची बॅच आहे. या बॅचमध्ये जाऊन तुम्ही, म्हणजे ही बॅच 2 प्रकारची आहे, एक फ्री आहे आणि एक पेड आहे. फ्री बॅचमध्ये जवळपास 10 ते 12 हजार मुलं जॉईन आहेत.
जे फ्री बॅचमध्ये काय आहे तर रेकॉर्डेड व्हिडिओ, म्हणजे मी सगळे शिकवलेले रेकॉर्ड करून व्हिडिओ त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. ते व्हिडिओ स्वतः मुलं पाहू शकतात, ज्यांच्याकडे पैसे नाहीत किंवा आईवडील नाहीत किंवा अनाथ आहेत किंवा जे गरीब गोरगरीब आहेत, खेड्यापाड्यातले आहेत, ट्युशनची सोय नाही, असे सगळे मुलं त्या फ्री बॅचला जॉईन होऊ शकतात आणि आपला अभ्यास स्वतःचा स्वतः करू शकतात. एक त्याच्यामध्ये लाईव्ह बॅचसुद्धा आहे, जिची मी थोडीफार फीस घेतो, कारण या स्टुडिओचा खर्च, लाईट बिल वगैरे सगळं निघावं म्हणून ती पण थोडीफार तुमच्या अगदी मोबाईलच्या रिचार्जपेक्षा सुद्धा कमी पैसे घेतो आपण. तर ती बॅचसुद्धा आहे. त्याच्यामध्ये मिशन नवोदय 2026 नावाची बॅच आहे, ती बॅचसुद्धा तुम्ही परचेस करू शकता. तुम्हाला जी योग्य वाटेल तुमच्या कुवतीनुसार. जर तुम्हाला फ्री शिकायचं असेल तर फ्री शिका, थोडेफार पे करून तुम्हाला शिकायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणून ॲप डाउनलोड करा, ATM Guru education हे ॲप डाउनलोड करा. आणि जर तुम्हाला काही अडचण येत असतील तर 8830370068 या नंबरवर दिनेश सरांना कॉल करा. ठीक आहे, थांबतो इथं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.